हदगाव तालुक्यातील चिकळा येथील एका शेतकऱ्याने सुमारे पंचवीस वर्षांपासून तब्बल दहा एकर जमिनीसाठी ग्रामपंचायतीच्या विहिरीचे पाणी वापरत असल्याचा प्रकार उघडकीस आला. यामुळे ऐन उन्हाळ्यामध्ये नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
हदगाव तालुक्यातील चिकळा येथे पंचवीस वर्षापासून शेतकरी ग्रामपंचायतच्या विहिरी शेजारी असलेली शेती ग्रामपंचायतच्या विहिरीमधून भिजवून घेत होता. ही घटना ग्रामपंचायत चिकाळा यांना आतापर्यंत कशी कळाली नसेल हा संशोधनाचा विषय असून याबाबत गावकऱ्यांनी गट विकास अधिकारी कैलास बळवंत यांना निवेदन दिले आहे. गावात सुमारे तीन हजार लोकसंख्या आहे. या ग्रामपंचायतच्या विहिरीमध्ये मुबलक पाणी साठा उपलब्ध असून सुद्धा येथील नागरिकांना पाणी मिळत नाहीये. सध्या घडीला केवळ नळ योजनेला एक ते दोन दिवसाच्या आड पाणी येते, त्यातही गावकऱ्यांना पुरेसे पाणी उपलब्ध होत नसल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य यादव मनपूर्व, गंगाधर तुपेकर, जयवंत मुरमुरे, लक्ष्मण कदम, शिवाजी मोकाले, संतोष कानगुले यांच्यासह गावातील नागरिकांनी लेखी तक्रार देऊन देखील गट विकास अधिकारी कार्यालय दखल घेत नसल्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी लक्ष देऊन तामसा परिसरातील ग्रामपंचायतीकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon, Nanded.
तुमच्या चिकाळा ग्रामपंचायत हद्दीमधील जे विहीर आहे, पाण्याची विहीर आहे, त्या पाण्याच्या विहिरीवर जे दहा एकरचा शेतकरी पाणी घेतो, किती वर्षापासून घेतो आणि गावाला पाण्याची कमतरता आहे का?
सर, पंचवीस वर्षापासून तो शेतकरी गावातलं पाणी घेतो आणि आम्हाला पाण्याची भरपूर टंचाई आहे, कारण आमच्या गावातील लोकसंख्या तीन हजार असल्यामुळं आम्हाला तो पाणी टायमाला भेटत नाही.
हं.
व दुसरी गोष्ट सांगण्याची एकच आहे की एक दिवस आड करून पिण्याचं पाणी मिळत आहे, ते बी तीन ते चार घागरी मिळते. आणि पाणी जर त्यांना चौकशी केली तर तो चौकशी नाकारत आहेत आमची, कारण त्यांचे त्यांना कोणीही जरी सांगितलं तो ते ग्रामपंचायत सदस्यांचंच ऐकत नाही, तर आमच्यासारख्या नागरिकांचं काय ऐकू शकत आहे.
नागरिकाचं.
आम्ही खूप वारंवार तक्रार केली आहे.
आणि आणि एक सोडून तीन विहिरी आहेत ते.
एक सोडून तीन विहिरी आहेत आणि त्या तळ्याखाली असल्यामुळं त्या विहिरींना फक्त पाच फूट दोरी लागते, तरी पाणी सोडत नाही.
भरपूर भरपूर. एवढं.